केशवनगर जवळील पाईपलाईनला कनेक्शन जोडणी करून पाणी द्या, खडकी येथील नागरिकांच्या वतीने मनपा आयुक्तांना निवेदन. महानगरपालिका उत्तर झोन खडकी हद्दवाढ भागातील नागरिकांच्या वतीने मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. पूर्वीची खडकी ग्रामपंचायतने दोन इंची टाकलेल्या नळ योजनेतून पाणी पुरवठा सुरू असून सकाळी सहा वाजता नळ येतात, त्यानंतर दोन वाजेपर्यंत पाणीच मिळत नाही. आम्ही यापूर्वी देखील दोन ते चारदा तक्रारी केल्या, निवेदने दिलेत, परंतु अद्यापपर्यंत कोणीच दखल घेतली नाही व पाण्याची समस्या सुटलेली नाही. केशवनगरच्या पाण्याच्या टाकीतून आलेले कनेक्शन आमच्या नाल्याशेजारी आहे. ते अंतर फक्त दहा ते पंधरा फुटाचा पाईपची जोडणी केली तर पंधरा ते वीस घरांना पाणी मिळू शकते व समस्या सुटू शकते. याबाबत संबंधित विभागाचे जेई अभिजित गवई यांना वारंवार सांगितले असता त्यांनी अद्यापपर्यंत आमच्या समस्येकडे हेतू पुरस्सरपणे लक्ष दिलेले नाही. आमची तिन्ही ऋतूमधील पाण्याची समस्या असून आमच्या विभागाचा जेई अभिजित गवई यांना येथील बदलून दुसऱ्या विभागात टाकावे अशी मागणी खडकी येथील नागरिकांच्या वतीने अकोला मनपा आयुक्त यांना निवेदन देऊन दिनांक पाच जून रोजी बुधवारी ही मागणी सायंकाळी पाच वाजता केली.
आम्ही महसूल कॉलनीमधून इथे आलेलो आहोत. आमच्या इकडं पाण्याची समस्या भीषण म्हणजे नियोजनाअभावी पाण्याची समस्या उद्भवलेली आहे. आम ग्रामपंचायतने जी नळ योजना टाकली अडीच इंचाची आणि त्याच्यामध्ये अडीचशे तीनशे घराचं पाणी पुरवठा, आमचे शेवटी घर असल्याच्यानं आमच्या पंधरा वीस घराला अजिबात पाणी येत नाही. तिन्ही ऋतूमध्ये आमच्या इकडच्या महिला दिवसभर पाण्यासाठी त्रासलेल्या असतात. शेवटी आमच्या नगरसेवकांना तर कोण्या लक्षच दिलं नाही, निष्क्रिय नगरसेवक आणि जे कोणती जेई आहेत आमचे ते सुद्धा अजिबात लक्ष देत नाही. आम्ही वारंवार त्यांना सांगितलं की आमचं बा छोटीशी समस्या आहे, केशवनगरातून आलेल्या त्या पाईपलाईनला जर दहा पंधरा फुटाचा पाईप जोडला तर आमची नेहमीची पाण्याची पंधरा वीस घरांची समस्या सुटू शकते. परंतु नेहमीसाठीची समस्या आहे. आमच्या महिला सकाळी सहा वाजता नळ येतात तर दिवसभर पाण्यासाठी त्रासलेले असतात, पाणी तर भेटतच नाही आणि सर्व महिला पाण्यासाठी त्रासलेले असतात. म्हणून आज आम्ही महानगरपालिका अकोला येथे आयुक्त साहेबांना या समस्त महिलांच्या सोबत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांनी आम्हाला तात्काळ येऊन तिथं पाण्याची सुविधा करून देऊ. तसेच आमच्या इथं मोठी विहीर आहे, सार्वजनिक विहीर आहे, त्या विहिरीकडे देखील कोणी लक्ष देत नाही, त्याच्यात गाळ पडलेला आहे, ते पाणी वापरतो आम्ही सध्या, हे पाणी भेटत नाही. तर म्हणजे आमचे आठ दहा वीस घरं जे आहेत त्या विहिरीचं पाणी वापरतात, त्या विहिरीत ब्लिचिंग पावडर नाही आहे, त्यातला गाळ काढला जात नाही, त्याच्यात जाळी टाकलेली नाही आहे. कधी जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण? नंतर यानंतर हे स महानगरपालिका त्याला जबाबदार राहील. याच्यानंतर जर कायशाची जीवितहानी झाली, कारण मोठी विहीर आहे आणि तिथं लहान लहान बालकं आमचे खेळत असतात, त्याची त्याची देखील यांनी दखल घ्यावी अशी या आशयाचं निवेदन आम्ही आयुक्त यांना दिलेलं आहोत आणि समस्त महिला आणि आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत महानगरपालिकेत.